भूकवच हे प्रावरण व गाभा यांच्या तुलनेत अतिशय कमी जाडीचे आहे. त्याचे दोन उपविभाग पडतात. खंडीय कवच भूखंड प्रामुख्याने सिलिका, सिलिका हे सिलिकॉन या मूलद्रव्याचे संयुग आहे व ॲल्युमिनियम यापासून बनलेले आहेत. यामुळे या थराला पूर्वी सियाल म्हणत असत. भूखंडीय कवचाची घनता 2.65 ते 2.90 ग्रॅम पर घनसेमी इतकी आहे. खंडीय कवचाची सरासरी जाडी सुमारे 30 किलोमीटर आहे. या थरात प्रामुख्याने ग्रॅनाइट खडक आढळतात. महासागरीय कवच हा भूकवचाचा दुसरा थर आहे. हा थर सिलिका व मॅग्नेशियम यांच्या संयुगाने बनलेला आहे. याला पूर्वी सायमा असे नाव होते. या थराची सरासरी जाडी 7 ते 10 किलोमीटर आहे. महासागरीय कवचाची घनता 2.9 ग्रॅम पर घनसेमी ते 3.3 ग्रॅम पर घनसेमी इतकी आहे. या थरात प्रामुख्याने बेसाल्ट व गॅब्रो हे खडक आढळून येतात. हे नेहमी लक्षात ठेवा. पृथ्वीच्या अंतरंगातील विविध थरामधील मूलद्रव्ये, कमी घनता, जास्त घनता, silicon, aluminium, silicon, magnesium, nickel, iron. माहीत आहे का तुम्हाला, खंडीय कवच व महासागरीय कवच यांच्या घनतेमध्ये विलगता आहे? हे कॉनरॅड या शास्त्रज्ञाने शोधून काढले, म्हणून या विलगतेला कॉनरॅड विलगता हे नाव दिले आहे. भूकवच व प्रावरण यांच्यात विलगता आहे हे ज्या शास्त्रज्ञाने शोधून काढले त्याचे नाव मोहोरोव्हिसिक होते. त्यामुळे या विलगतेला मोहोविलगता असे नाव देण्यात आले. प्रावरण व गाभा यांच्यात विलगता आहे. गटेनबर्ग या शास्त्रज्ञाने ही विलगता शोधून काढली. त्या विलगतेला गटेनबर्ग विलगता हे नाव देण्यात आले. प्रावरण भूकवचाखाली प्रावरणाचे थर आढळतात. प्रावरणाचे उच्च प्रावरण व निम्न प्रावरण असे दोन उपविभाग केले जातात. उच्च प्रावरण हे जास्त प्रवाही असते.
याच भागात शिलारस कोटी आढळतात, ज्यामधून ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान हा शिलारस पृथ्वीपृष्ठावर येतो. प्रावरणाच्या या भागास दुर्बलावरण असेही म्हणतात. भूकंपाची केंद्रे प्रामुख्याने या भागात आढळतात. भूपृष्ठापासून सुमारे 42 किलोमीटर खोलीनंतर प्रावरणास सुरुवात होते. प्रावरणातील अंतर्गत शक्तीमुळे होणाऱ्या हालचालीतून भूपृष्ठावर पर्वत निर्मिती, द्रोणी निर्मिती, ज्वालामुखी, भूकंप यासारख्या प्रक्रिया घडतात. या भागात 2400 ते 2900 किलोमीटर खोलीवरील तापमान 2200 डिग्री सेल्सिअस ते 2500 डिग्री सेल्सिअसपर्यंत असावे असे अनुमान आहे. तेथील खडकाच्या रचनेत व घनतेत एकाएकी बदल होतो. प्रावरणाची खोली 2870 किलोमीटर असावी असा शास्त्रीय अंदाज आहे. प्रावरणाची सरासरी घनता 4.5 ग्रॅम पर घन सेमी असून खोलीनुसार घनतेत वाढ होत जाते. याचे कारण म्हणजे वाढत जाणारा दाब हे आहे. निम्न प्रावरणाची घनता 5.7 ग्रॅम पर घन सेमी आहे. गाभा भूपृष्ठापासून सुमारे 2900 किलोमीटर खोलीच्या खाली गाभ्याचा भाग सुरू होतो. प्रावरणाच्या खाली व पृथ्वीच्या केंद्रापर्यंतचा भाग गाभा होय. गाभ्याची जाडी 3471 किलोमीटर आहे. या थराचे बाह्य भाग व अंतर्गाभा असे दोन भाग पडतात. बाह्य गाभा. बाह्य गाभा भूपृष्ठापासून सुमारे 2900 किलोमीटर ते 5100 किलोमीटर खोलीपर्यंत आढळतो. भूकंपाच्या दुय्यम लहरी गाभा क्षेत्रातून प्रवास करू शकत नाहीत, त्या या भागात शोषल्या जातात. यावरून शास्त्रज्ञांनी असे अनुमान काढले की गाभा क्षेत्राचा हा भाग द्रव किंवा अर्धद्रव स्वरूपात असावा. भूकंपाच्या प्राथमिक लहरी मात्र गाभा क्षेत्रातून प्रवास करतात, परंतु त्यांचा वेग या भागात मंदावतो. बाह्य गाभ्याची घनता 9.8 ग्रॅम पर घन सेमी इतकी आहे. द्रवरूप बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे 5000 डिग्री सेल्सिअस आहे. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभा हा द्रवरूप पदार्थाचा बनलेला आहे व या थरात लोह खनिजाचे प्रमाण अधिक आहे हे आपण शिकलो आहोत. बाह्य गाभ्याच्या या द्रवरूप भागात ऊर्ध्वगामी प्रवाह निर्माण होतात. हे या भागाचे आणखी एक वैशिष्ट्य आहे.
बाह्यगाभा व आंतरगाभा यांच्या तापमानातील फरकामुळे ऊर्ध्वमुखी प्रवाह तयार होतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे या प्रवाहांना भोवऱ्याप्रमाणे गती प्राप्त होते. या सर्पिल भोवऱ्यामध्ये विद्युत प्रवाह निर्माण होतात व त्यामुळे चुंबकीय क्षेत्र तयार होते. यालाच भूजनित्र असेही संबोधले जाते. पृथ्वीचे हे चुंबकीय क्षेत्र पृथ्वी ग्रहाच्या बाहेरही बऱ्याच अंतरापर्यंत कार्यरत असते. या भूचुंबकीय क्षेत्रामुळे एक प्रकारचे आवरण निर्माण होते. पृथ्वीच्या वातावरणाचे सूर्याकडून येणाऱ्या सौरवातापासून संरक्षण होते. पृथ्वीवर निर्माण झालेल्या या चुंबकीय क्षेत्राला चुंबकावरण असे म्हणतात. हे पृथ्वीचे पाचवे व महत्त्वाचे आवरण आहे. आकृती 2.3 पहा. आंतरगाभा. आंतरगाभा भूपृष्ठाखाली सुमारे 5150 किलोमीटरपासून 6371 किलोमीटर खोलीपर्यंत पृथ्वीच्या केंद्रापर्यंत आढळतो. आकृती 2.3 अ व आ. पृथ्वी एक चुंबक. पृथ्वीचे चुंबक आवरण, सौरवात, सूर्य, आघात सीमा, आघात सीमा, चुंबकीय क्षेत्र, पृथ्वी, भौगोलिक विषुववृत्त, भूचुंबकीय ध्रुव व विषुववृत्त, पृथ्वी एक चुंबक, चुंबकीय विषुववृत्त, भौगोलिक आस, भूचुंबकीय आस. हा पृथ्वी गर्भाचा केंद्रभाग असून तो घनस्थितीत आहे. या घनगोलाची घनता सुमारे 13.3 ग्रॅम पर घन सेमी इतकी असते. या थरात प्रामुख्याने लोह व काही प्रमाणात निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. त्यामुळे त्यास निफे असेही म्हणत असत. गाभ्यामध्ये या भागातील पदार्थ प्रचंड दाबाखाली असल्याने आंतरगाभा घनरूप आहे. येथील तापमान साधारणपणे सूर्याच्या पृष्ठीय तापमाना इतके असते. दिलेल्या भूकंप लहरी वेगाच्या वक्रांचे निरीक्षण करा. आकृती अ आ पहा. भूकवच, उच्च प्रावरण, बदलाचे क्षेत्र, दुय्यम लहरी, निम्न प्रावरण, प्राथमिक लहरी, दाब किलोबारमध्ये, खोली किलोमीटरमध्ये.
अ आकृतीमधील डावीकडील वक्र दुय्यम यस लहरींचा वेग दाखवतो, तर उजवीकडील वक्र प्राथमिक पी लहरींचा वेग दाखवतो. दुय्यम लहरींच्या वक्रात अनेक ठिकाणी बदल झालेला दिसतो. आकृतीमधील टिंबाच्या सहाय्याने काढलेला वक्र हा या वेगाचा सरासरी सरासरी कल दाखवतो. दुय्यम लहरींचा वक्र 2900 किलोमीटर खोलीजवळ अचानक संपलेला आढळतो. प्राथमिक लहरींच्या वक्रात देखील बदल होताना दिसतात. प्राथमिक लहरींचा वेग खोलीप्रमाणे 2900 किलोमीटरपर्यंत सतत वाढतो. दुय्यम लहरींचा वेग बाह्य गाभ्याच्या सीमेपाशी 6 ते 8 किलोमीटर सेकंदाच्या दरम्यान आहे. आलेखामध्ये वक्र या ठिकाणी थांबलेला दिसतो. गाभा क्षेत्रात या लहरी प्रवेश करत नाहीत. प्राथमिक लहरींचा वेग 2900 किलोमीटर खोलीवर 12 किलोमीटर प्रतिसेकंद इतका आहे. मात्र बाह्य गाभ्यात प्रवेश करताना हा वेग 8 किलोमीटर प्रतिसेकंदापर्यंत कमी होतो. हे टिंब रेषेने दाखवलेल्या वक्रावरून लक्षात घ्या. या वक्रांच्या अभ्यासावरून वेगवेगळ्या खोलीवर अंतर्गाभ्यातील पदार्थांची घनता किती असू शकेल याचा शास्त्रज्ञांनी अभ्यास केला. अंतरंगाच्या घनतेचा वक्र आकृती आ मध्ये दिला आहे. याच आकृतीमध्ये वेगवेगळ्या खोलीवर गुरुत्वाकर्षण बल किती असेल हे वक्राद्वारे दाखवले आहे. पृष्ठभागापासून काही खोलीपर्यंत गुरुत्वाकर्षण बल वाढते व त्यानंतर खोलीनुसार ते कमी होत जाते व केंद्रापाशी ते शून्यवत होते असे वक्रावरून दिसते. या आकृतींचे सूक्ष्म निरीक्षण करा व घनता वक्राकार वेगवेगळ्या विलगता शोधा व त्या दाखवण्याचा प्रयत्न करा. Thank you.